गण्या, कुठं चालला?
बाबा, बाहेर चाललो, आज सुट्टी आहे. हा, पण बाबा, मग तुम्हाला एक गोष्ट विचारायची.
विचार विचार, काय विचारायचं विचार.
बाबा, मला राजकारणात यायचं. हा.
काय? अरे बाबा, राजकारण सोपं नसते आणि मी आहे ना राजकारणात, तुला काय करायचं येऊन? हा, तू पहिले अभ्यास कर, चांगली शाळा शिक आणि चांगलं शिक्षण घेतल्याच्या नंतर राजकारणाचा विषय. जर तू कुठं नोकरी नाही लागली, काय नाही लागली, तर राजकारणात ये.
नाही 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 बाबा, मला आतापासून राजकारणात. तुम्ही मोठमोठे नेते पहा, हा, त्याच्या घरात पहा बरं किती आमदार क्यान खासदार क्यान असतात. हा, बाप आमदार मंत्री असते, पोरगा आमदार असते, नाहीतर सुनबाई खासदार असते, सगळे पद असतात का नाही? तसं तुम्ही sarpanch का नाही? मला सोसायटीचा चेअरमन तरी करा, नाही तर ग्रामपंचायत सदस्य तरी करा. हा, नाही तर मग तंटामुक्ती अध्यक्ष करा, नाही तर मग शाळा व्यवस्थापन समिती करा, त्याचा अध्यक्ष करा, काहीतरी करा बाबा.
अरे बाबा, मी sarpanch असल्यावर तुला ग्रामपंचायत सदस्य व्हायची काय गरज आहे? हा, आणि सोसायटी तो वय तरी आहे का? मूर्खासारखं काही बडबड बडबड करायचं. हा, तंटामुक्त अध्यक्ष व्हाय तुला भांडण सोडवता. अरे बाई, तूच अर्धे भांडणं घेऊन घराकडे येतं. हा.
ते मी तुमचं काहीच ऐकणार नाही. तुम्ही करायले का नाही मला एवढं सांगा, नाही तर मी तुमच्या विरोधात पार्टी तयार करतो आणि सगळी पार्टी आमची निवडणूक लढवल मग ग्रामपंचायतची.
अरे अजून तू लहान आहेस, लहान लेकराला निवडणूक नसते लढवता येत.
बाबा, लहान नाही, नाही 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 नाही. आता मला 18 वर्ष पूर्ण होतात, हा, 2 वर्षांनी. लहान कसं? तुम्ही मला ग्रामपंचायत सदस्य करायले का एवढं सांगा.
तो अभ्यास कुठं आला सांग बरं, ते बाकीच जाऊ दे. तो अभ्यास कुठं आला?
अभ्यास आला, बरोबर आला शाळा लोकांना अभ्यास, पण तुम्ही करायले का नाही सांगा मला अगोदर, ते बाकीच जाऊ द्या.
अरे बाबा, तू सांगायलो ना मी, अगोदर शाळा शिक, चांगले शिक्षण घे आणि अगोदर सदस्य आणि sarpanch हे नाही करायचं तुले. तू काय करायचं आता, उद्यापासून माझ्या संग चालत जाय बरं. काय काय गावातल्या समस्या असतात, काय काय गोरगरिबाच्या समस्या असतात, लोकांच्या काय समस्या असतात, लोक किती वरडतात, किती फोन करतात, सकाळपासून किती त्रास होत सुरू होते. जराशी लाईट गेली की सरपंचाला फोन, कोणाची बायको गेली भांडून की सरपंचाला फोन, कोणाच्या सासूबाईन बायकोला नाही पाठवलं की सरपंचाला फोन, कोणाची म्हैस गेली तरी सरपंचाला फोन, कोणा धुरा कोरला तरी सरपंचाला फोन, हां, कोणाचा नळ बिघडला तरी सरपंचाला फोन, कोणाची नाली तुंबली तरी सरपंचाला फोन, कोणाचा संडास नाही कोणाला भेटला तरी सरपंचाला फोन. म्हणजे इतके फोन असतात की sarpanch कटाळून जाते बाबा. तुला काय माहिती ग्रामपंचायत म्हणजे काय असते, राजकारण म्हणजे काय असते, नुसता डोसक्याला ताप असते.
असते ना डोसक्याला ताप. मग तुम्ही काऊन sarpanch झाले? तसं मला व्हायचं. मग sarpanch नाही झालं तरी मला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं.
याला तर कसं सांगू गड्या. बरं एक काम कर, तुला राजकारणात यायचं ना, मग चाल, हरकत नाही, चाल मी सांगतो तसं करायचं.
सांगा काय करायचं?
पाठीमागे जे सोफा आहे का नाही, त्या सोफ्यावर उभा राह, राह उभा त्या सोफ्यावर.
बस एवढंच?
अरे तू राय तर खरी.
हा, राहिलो.
हा, आता एक काम कर, उडी मार.
उडी मारू सोफ्याहून खाली? मारू उडी?
हा, उडी मार. मी म्हणतो उडी मार, तू मार उडी.
अरे बाप रे, कंबरडं तुटलं ना बाबा, कंबरडं मातीत गेलं मा.
हा, उठ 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 मा, आता उठ.
अरे बाप रे बाबा, कंबरडं मातीत गेलं, कंबरडं तुटलं मा, तुम्ही उडी मारायला सांगितली. अरे बाप रे.
हा, तू आता याच्यातून काय शिकला?
बाबा, शिकलो तर काय नाही, पण कमरेला मार लागला. हा.
तर राजकारणातली पहिली शिक की राजकारणात जर यायचं असेल तर स्वतःच्या बापावर पण विश्वास ठेवायचा नाही.
अरे गण्या, कुठे रे? ये इकडे ये, मंदिराजवळ ये, वाट पाहायला ती. आला का? आणि असा वाकडा वाकडा काऊन चालायला? अरे बाबा, पडलो, कमरेला मार लागला. हा, कसं काय पडला? अरे काय सांगू तुले, बाबाला म्हणलं मला राजकारणात यायचं. हा, मग त्या बाबा रपकावलं? नाही रे, बाबांना रपकावलं नाही. नाही नाही, रपकावलं नाही. हा, बाबा म्हणले राजकारणात येऊ नको म्हणले, राजकारणात काय म्हणले, मी आहे ना राजकारणात, मी sarpanch आहे, तू शाळा शिक, अभ्यास कर, मोठा होय. हा, अरे त्याचा आणि लंगडत येण्याचा संबंध काय आहे सांग बरं. अरे तेच सांगायला ना, बाबा म्हणले तू राजकारणात येऊ नको म्हणले, मी आहे राजकारणात. हा, मग मी लयच आग्रह केला, नाही म्हणलं मला एक तर ग्रामपंचायत सदस्य करा, नाही तर सोसायटीचा चेअरमन करा, नाही तर मग तंटामुक्ती अध्यक्ष करा, हा, नाही तर मग शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष करा, यातलं कोणतंही एक करा म्हणलं. मग बाबा म्हणत अरे नाही, पण मग मी ऐकलंच नाही. मी म्हणलं, नाही, मला व्हायचंच, मला राजकारणात यायचं. मग बाबा म्हणले मला सोफ्यावर उभा राह म्हणले. हा, मग सोफ्यावर उभा राहिलो. सोफ्यावर उभा राहिल्यावर मग मी म्हणलं, बाबा काय करायचं? मग बाबा म्हणले मार उडी. मी मारली उडी. जशी उडी मारली तसा रपकन पडून जे कमरेला लागलं, कमरच कुटली. अरे बापरे, मग त्या बाबानं उडी काऊन मारायला लावली सोफ्यावरून तुले? तेच तर झालं, बाबानं उडी मारायला लावली, मार म्हणले, मी मारली. मग बाबा म्हणले राजकारणातला पहिला नियम आहे, काय नियम आहे की सख्या बापाचं पण राजकारणात ऐकायचं नाही. अरे बापरे, मग रे? मग काय, सकाळपासून भोयलन लाव, कोणता काऊन मलम लाव, कोणता काऊन लेप लाव. आता जरा बरं वाटायला, चालता बी येईना आणि काहीच करता येईना. म्हणजे चेअरमन व्हायच्या आधीच पडला समजा तू. काय लेका, तू बी आता मजा घ्यायला माई.